कल्याणी,
काय?
माझ्या डोक्यावर हात ठेव आणि शपथ घे. म्हण, मी धनंजयची बायको
मी धनंजयची बायको
धनंजय बरोबर
हम्म, धनंजय बरोबर
कधीही भांडणार नाही.
असं कसं होईल? असं कधी शक्य नाही अहो. भांडण म्हणजे तर प्रेम आहे अहो. भांडण हे पाहिजेच.
माझ्या डोक्यावर हात ठेव आणि म्हण, डोक्यावर हात ठेव आणि म्हण, मी म्हणतो की म्हण, मी मी अश्विनी अजित पवार माझ्या मुलाची शपथ घेतो.
हां. काय काय म्हणू? हां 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 मी हां अश्विनी अजित पवार. ते काय प्रश्न काय नको काय मला शपथ काय अगोदर घेतो.
म्हण की म्हण तू, मी म्हणतो तसं म्हण. माझ्या मुलाची शपथ घेतो.
हां, माझ्या मुलाची शपथ घेतो.
तुझा नवरा
माझा नवरा
जर तुला कधी काय बोललं
काय तर बोललं, जर कधी काय तर बोललं.
तर मी अजिबात नाक फुगवून त्यांच्याकडे बघणार नाही.
का?